हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत चपातीचा चिवडा, पोळ्यांचा चिवडा. ज्या सकाळच्या राहिलेल्या असतात ना, त्या पोळ्या मिक्सरमधून बारीक करायच्या. तर तुम्ही नक्की बनवा. पोहे खायला विसराल एवढं भारी भन्नाट असा चिवडा तयार होतो. तर बारीक करायच्या चपात्या आपल्या पोळ्या मिक्सरमध्ये. तर पुण्यात पोळींना चपाती म्हणतात. तर असो, तर बारीक करून घ्यायचे छान अशा. आणि तेल गरम केलेलं आहे <clears throat> आणि त्याच्यात मोहरी टाकायची, जिरं टाकायचं. आणि हे बघा, एक चम्मच मी मोहरी जिरं टाकलेलं आहे, अर्धा अर्धा चम्मच, दोन्ही मिळून एक चम्मच. तर छान याला तडतडू द्यायचं. तर तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा. पोहे खायला विसराल एवढा भन्नाट असा चिवडा होतो. तर दह्यासोबत पण खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत किंवा लिंबू टाकून, जसं आपण नॉर्मल पोहेवर लिंबू टाकून खातो ना, तसं पोहे आपण चिवड्यावर लिंबू घेऊन पण खाऊ शकता तुम्ही. याला मसाला चपाती पण म्हणतात कोणी, तर आमच्या गावाकडे तर याला चिवडाच म्हणतात. तर बघा, छान असं जिरं मोहरी तडतडलं आहे छान. आणि कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता. आणि बघा पुढे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण रेसिपी. तर आता मी इथं लसूण टाकत आहे बारीक चिरलेला कढीपत्ता, आणि छान त्याला थोडंसं तडतडू द्यायचं आणि नंतर आपण त्याच्यात बाकी ॲड करूया. तर बघा, शेंगदाणे घेतलेले, शेंगदाणे पण नक्की टाका तुम्ही. आपण पोह्यात फक्त लसण टाकत नाही, चिवड्यात आपल्याला लसण घालायचा, जेणेकरून चपातीच्या चिवड्याला छान अशी टेस्ट येते. तर बघा, शेंगदाणे वगैरे घातले मी आणि छान असं शेंगदाणे लसूण आपला भाजेपर्यंत भाजायचं. छान असं तडतडायचं, तडतडू द्यायचं ते शेंगदाण्यांना. छान शेंगदाणे असे गोल्डन कलरचे झाले ना की नंतर आपण कांदा ॲड करूया. तर कांदा टाकलेला आहे. तर दोन मोठे कांदे घेतले मी, एक टोमॅटो घेतलेला आहे. तर कांदा आहे ना चिवड्यात खूप छान लागतो आणि थोडा एक्स्ट्रा टाकायचा, जेणेकरून का छान टेस्ट येते कांद्याला, सॉरी चिवड्याला. तर याला आता आपण सॉफ्ट होईपर्यंत छान शिजून घेऊया. कांदा, टोमॅटो आणि शेंगदाणे पण भाजले जातात सोबतच. तर असं चला तर मग छान असं शिजून घेऊया. त्याला 2 मिनटं लागतात, जास्त वेळ काही लागत नाही. पटकन असा चिवडा तयार होतो. आणि पोहे जेवढे पटकन तयार होतात ना, तेवढेच पटकन चिवडा पण तयार होतो आपला पोळ्यांचा, चपातीचा, पोळ्यांचा. तर बघा, मसाले मी इथं गरम मसाला घेतलेला आहे, लाल मिर्च पावडर आणि हळद, बस, बाकी काही टाकायचं नाही आहे. आणि हिरवी मिरची टाकत असाल तर लाल मिर्च पावडर तुम्ही स्किप करू शकता. तर मी हिरवी मिरची टाकली नाही, कारण काय दाताखाली आली ना मग खाल्लं जात नाही चिवडा म्हणून. आता पोळीचा चिवडा जो आपण बारीक करून घेतलेला आहे चपातीचा, तो टाकायचा आणि वरनं छान अशी कोथिंबीर टाकायची. तर खूप छान चिवडा बनतो. आणि बघा, कोथिंबीर टाकले मी, तर कोथिंबीर टाकायची आणि मीठ टाकायचं, टेस्टनुसार मीठ टाकायचं, कारण आपण चपातीत पण मीठ टाकलेलं असते आपलं. तर मीठ टाकायचं थोडंसं.
आणि बघा थोडंसं मीठ टाकलं आहे मी इथं. आणि आता छान असा चिवडा याला मिक्स करून घेऊया. शेंगदाणे, तेल, मोहरी, जिरं छान असं चपातीला लागलं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे छान असा मसाला आपल्या चपातीच्या चिवड्याला. तर असं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला आहे ना बघा किती छान असं मिक्स झालेलं आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला पण टेस्ट करणार, पोहे खायला विसरणार, एवढे भारी चिवडा बनतो. तर बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हिरव्या मिरचीचा पण खूप छान लागतो खायला, टेस्ट लागते. पण मुलं काय करतात मग ते मिरची खाल्ली ना की खात नाहीत त्याच्यामुळे. तर बघा मी सगळ्यांना नाश्त्याला पण देत आहे. तर जेव्हा पण कधी ना रात्रीच्या चपात्या शिल्लक राहिल्या ना किंवा सकाळच्या असो.